शिवराय इथे उपस्थित असलेले सर्व तमाम शेतकरी बंधू भगिनी, माता भगिनी, त्याचप्रमाणे पत्रकार बांधव, या सर्वांना माझा प्रेमाचा सहस्र नमस्कार. आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की आज आपण इथे हा मेळावा कशा संदर्भात घेतलेला आहे. आज खऱ्या अर्थानं अठ्ठावीस करोडची जी खरेदी झालेली आहे त्या खरेदीच्या निषेधार्थ आपण आज इथे उपस्थित झालेलो आहोत. शेतकरी बांधवांना मला सांगायला असं मी एका मीटिंगमध्ये विषय घेतला होता की आपण आम्ही दोन अडीच वर्ष बघतोय फक्त वॉशरूम आणि बाथरूम हिच्यावरती सत्तर टक्के चर्चा असते. मी त्यांना सांगितलं होतं की आपल्याकडे कांद्याचं उत्पन्न जास्त निघतं, टोमॅटोचं उत्पन्न जास्त निघतं, एखाद्या वेळेस उत्पन्न ज्यावेळेस जास्त होतं त्यावेळेस भाव गडगड करतो, शेतकऱ्याला परवडत नाही. त्याच्यावरती काहीतरी प्रोसेसिंग युनिट चालू करा. कुणी आईच्या पोटातून शिकून येत नाही हो, चांगला अधिकारी नेमा, त्याच्यावर अभ्यास करा, त्यांना परदेशात पाठवा, तिथं मार्केटिंग करा आणि आपल्याला साधारण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना काय भाव देऊन त्याचं नवीन प्रोडक्ट तयार करता येईल याचा ताळमेळ घाला. म्हणजे ज्यावेळेस पडीचा भाव असेल त्यावेळेस आपल्या शेतकऱ्यांना तो भाव देता येईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. परंतु जसा विषय मांडला तसाच विषय ओढून टाकला की तिच्यामध्ये परवडत नाही. परंतु मी सांगू इच्छितो, शेतकरी बांधवांची नाळ ही पाण्याशी जोडलेली ध्यानात ठेवा आणि पाण्याला कधी आग लागत नाही, सागराला कधी आग लागत नाही. आणि जर पाण्याला कधी आग लागली तर या सागरामध्ये जोडी जहाज आहे तोडी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. माझा शेतकरी बांधव एक तर कधी पेटत नाही आणि पेटला तर आपल्या ध्येयापर्यंत पोहोचेपर्यंत तो विझणार नाही, हे ध्यानात ठेवा. अरे आपण सर्वजण इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी बसलेलो आहे. आपल्यामध्ये प्रत्येक मावळा हा तानाजी असेल, बाजी असेल, यसाजी असेल, कंकोजी असेल, संताजी असेल, धनाजी असेल, अरे आपल्याला काय अवघड आहे. मी ठामपणे सांगू इच्छितो की जेवढे अठ्ठावीस करोड काय, अहो अठ्ठावीस रुपये सुद्धा त्यांना खाऊन देणार नाही. आपण लोकशाही मार्गाने संविधानाचा आदर करून आपल्या सर्वांच्या साथीनं आज वैशिष्ट्य मला सांगायचे माऊली शेठ, हा जो मेळावा आहे हा तीन चार संचालकांचा राहिलेला नाही. संचालक फक्त नामाला आहे. हा मेळावा हे अठ्ठावीस कोटीचा जो भ्रष्टाचार आहे तो खऱ्या अर्थानं माझ्या शेतकरी बांधवांनी हातात घेतलेला आहे, चार संचालकांचा विषय नाही. तर मी ठामपणे सांगू इच्छितो, काही झालं तर तुमची फक्त आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारा आणि गेलेला एकूण एक पैसा आम्ही या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तिजोरीमध्ये आणल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला ठामपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार, जय शिव, जय सर्व शेतकरी बांधव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.